Manjusha's kitchenमध्ये आज आपण अगदी टम्म फुगणारे, जाळीदार, खुसखुशीत व स्वादिष्ट अनारसे कसे बनवायचे हे बघणार आहे. नमस्कार, Manjusha's kitchenमध्ये तुमचे स्वागत. जर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही अनारसे बनवले तर नक्कीच अनारसे बनवणे एवढे सोपे आहे ना की प्रत्येक दिवाळीला तुम्ही हे न चुकता अनारसे बनवालच. चला तर मग अनारसे बनवूया. तर let's go.
अनारसे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे मी चार वाटी हे तांदूळ घेतलेले आहेत. तर ह्या वाटीने मी घेतलेले होते, तुम्ही तुमच्या घरातली कोणतीही वाटी घ्या. तर इथे चार वाटी तांदूळ बरोबर चोवीस तास मी भिजत ठेवलेले होते. तर आता व्यवस्थित हे छान असे भिजलेले आहे चोवीस तास. म्हणजे काल रात्री मी सात वाजेला हे भिजत ठेवले होते, तर आज संध्याकाळीच याला काढत आहे, चोवीस तास झालेले आहेत. तर आता इथे आपण हे सर्व पाणी ह्या तांदूळामधलं काढून घेऊ. छान मी आधी स्वच्छ ह्या तांदूळांना निवडून घेतले, छान स्वच्छ असे दोन पाण्याने धुवून घेतले आणि नंतर भिजत ठेवले होते. आणि आता नंतर त्याला आपण आता हे असे काढून घेऊ. तर सर्व तांदूळ मी इथे आता काढून घेते. तर हे बघा, आपण चाळणीत सर्व असे तांदूळ काढून घेतले आणि आता हे तांदूळ आपल्याला पसरवायचे आहे एका स्वच्छ सुती कापडावरती. तर हे पंख्याखालीच सुकवायचे आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटायचे आहे आणि असं पसरवून घ्यायचं आणि फुल पंखा असा करून द्यायचा, म्हणजे छान सुकले जातात ते. तर पंधरा ते वीस मिनिटात लगेच सुकले जातात.
भावेश खेळतोय आधी. भावेश.
तर व्यवस्थित असे आपण यांना आता सुकू देऊ पंख्याखाली. तरी पंधरा वीस मिनिटात जर ते थोडे कोरडे जास्त नाही झाले तर अर्धा तास होऊ द्यायचे. तर अर्ध्या तासानंतर आता आपण मिक्सरमध्ये तांदूळांना वाटून घेऊ. तर हे बघा किती छान असं हे वाटलं गेलेलं आहे मिक्सरमध्ये, लगेच वाटलं जाते, काही वेळ नाही लागत, अगदी मऊसूद असं हे वाटलं गेलेलं आहे. आता आपण हे सर्व जे तांदूळाचं पीठ आहे ते गाळून घेऊ, मैद्याच्या चाळणीने गाळून घ्यायचं आहे. तर आता ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले होते चार वाटी, त्याच वाटीने आता आपल्याला चार वाटी पिठी साखर घ्यायची आहे. पिठी साखरसुद्धा गाळून घ्यायची, काही कचरा वगैरे असतं तर निघून जाते. तर ही पण आपण आता चार वाट्या घेऊन घेऊ.
तर हे बघा, हे सर्व पिठी साखर मी इथे गाळून घेतली. नंतर तांदूळाचं पीठसुद्धा इथे गाळून घेतलं. आणि एक गंमत सांगायची म्हटलं तर हे बघा, ही अगदी जुनी ही रेसिपी आहे, कारण खूप अनारसे तेव्हा बनवणे मला कठीण वाटायचे. तर माझ्या आईचा हा अंदाज आहे, इतकं अचूक हे माप आहे की तुम्हीही ह्याच प्रमाणे जर बनवले तर तुमचेही अगदी बिघडणार नाही. ह्याचप्रमाणे बनवा. हे बघा, ही पिठी साखर आहे, त्यात आता आपण हे तांदूळाचं पीठ टाकून देऊ. एकत्र करायचं आहे सर्व पीठ याच्यामध्ये असं टाकून द्यायचं. तर तांदूळाचं पीठ आणि पिठी साखर आता आपण मिक्स केलेलं आहे आणि याला अगदी मिक्स करायचं, खूप एकजीव करायचं आहे. तर हे बघा, ह्या प्रकारे असं मिक्स करायचं, खूप असं फक्त मिक्स करायचं, त्याच्यात काहीच नाही टाकायचं आहे, फक्त मिक्स करायचं आहे. हे बघा, असा गोळा तयार होतो त्याचा. खरंच दिवाळीचा फराळ बनवताना एवढा आनंद होतो ना, अगदी सणासुदीचे दिवस तर मला खूप आवडतात आणि Diwali हा सण तर माझा खूप असा फेवरेट आहे. मला नवनवीन पदार्थ फराळाचं बनवायला खूप आवडते. तर आता हे बघा, छान असं हे मिक्स झालेलं आहे. तर आता हे मिक्स केलेलं पीठ आपण एका पातेल्यामध्ये भरून ठेवू. आणि आता मी हे भरून ठेवते. तर आता मी संध्याकाळी वाटलं म्हणजे रात्री, तर आता आपण हे सकाळीच तळू. आणि जर आपण सकाळी हे वाटले तांदूळ तर आपण संध्याकाळी तळायचे अनारसे. तर चला आता आपण अनारसे बनवू. तर हे बघा, हे छान असं पीठ असं मुरलेलं आहे. आता आपण याला मिक्स करून घेऊ. आता हे सर्व पीठ आपण एका परातीत काढून घेऊ. तर आता हे पीठ आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे तांदूळाचं आणि ही जी पिठी साखर आपण मिक्स केलेली आहे ते. आणि आता याचा गोळा तयार होईल, म्हणजे साखरलाच असं पाणी सुटते, तर असं खूप जास्त मिक्स करायचं, थोडा वेळ लागतो. आणि जर हे मिक्स म्हणजे याचा गोळा तयार नाही झाला तर आपण याच्यात अगदी दोन ते तीन चमचे दूध घालू. तर आता आपण हे मिक्स करून घेऊ. अगदी जास्तसुद्धा घालायचं नाही आहे, अगदी अंदाजानेच करायचं, नाहीतर खूप त्याला असं ते असं ओलसर होते. तर आता आपण बघून घेऊ हा गोळा कितपत तयार होतो आहे, नाहीतर आपल्याला याच्यात थोडं एक ते दोन चमचा आपण दूध टाकू.
तर हो, याच्यात थोडं दूध टाकावंच लागेल आपल्याला. तर हे बघा, मी अगदी थोडं दूध घेतलेलं आहे आणि जेवढं लागेल तेवढंच टाकायचं. अगदी पोहे खाण्याच्या हे बघा, थोडं थोडं असं दूध टाकून आपण याला असं भिजवून घेतलेलं आहे. अगदी थोडं थोडंच दूध टाकायचं, कारण साखरेला सुद्धा पाणी सुटते, लगेच हा गोळा तयार होतो. अगदी थोडंसं चमच्याने टाकायचं. तर छान असा हा गोळा तयार झालेला आहे आणि आता आपण अर्धा तास ह्या गोळ्याला असं मुरू देऊ. जेवढा आपल्याला अनारसा बनवायचा आहे तेवढा आपण इथे गोळा घेतला आणि हातावरती असा गोल करून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे फिरवायचा. तुम्हाला लहान मोठा जी साईज आवडेल त्या साईजने बनवायचा साईजचा. आणि ही आहे खसखस, एकाच साईडने ही खसखस अशी लावायची. आता तळून घ्यायचा. जाड बुडाचीच कढई घ्या शक्यतो. तर हे बघा किती छान असे आपले अनारसे फुलत आहे. आपण काढून घेऊ. किती सुंदर, हे बघा तुम्ही बघू शकता, मऊसूत झालेले आहेत. सर्व असे अनारसे इथे मी तळून घेतले. आणि हो, एक सांगायचं म्हटलं म्हणजे अनारसेचं हे पीठ असते ना, ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे एक महिना छान राहते. आणि जेव्हा पाहिजे तेव्हा गरमागरम आपण अनारसे तळू शकता किंवा सर्व तळून ठेवले डब्यामध्ये तेव्हासुद्धा असं चालते. तर तयार आहे स्वादिष्ट असे अनारसे, दिवाळी स्पेशल फराळ.